सर्वांच्या निदर्शनास आलं की विधानसभेच्या निवडणुकीमध्ये प्रत्येक मतदारसंघात डुप्लिकेट नावं हे नोंदवण्यात आली आणि त्याच्या आधारे या निवडणुका जिंकल्या. आणि गेल्या काही महिन्यांपासून आम्ही याचा अभ्यास करत होतो. नाशिक जिल्ह्यामध्ये 15 विधानसभा आहे आणि नाशिक महानगरपालिका हद्दीत पूर्व, पश्चिम, मध्य आणि देवळाली विधानसभा मतदारसंघात साधारणतः 3,53,000 मतदार हे इथं नोंदलेले आहेत, जे उर्वरित विधानसभेमध्ये आहेत. म्हणजे मालेगावचे नाव आहेत, सटाण्याचे आहेत, दिंडोरीचे आहेत, सिन्नरचे आहेत, म्हणजे असं सर्व मतदारसंघातले तिथले कुटुंबांचे इथं नाव आहेत. आणि म्हणून त्यांना आम्ही या याद्याच्या याद्या, विधानसभा निहाय याद्या कलेक्टर ऑफिस आणि त्यांच्या निवडणूक शाखेला आम्ही दिलेल्या आहेत. खासदार साहेब असतील, दत्ताजी नाना गायकवाड, महानगर प्रमुख, आमचे सर्व पदाधिकारी, संजीव आप्पा असतील, मसूदजी, सर्व विधानसभेचे आमचे ज्यांनी ज्यांनी काम केलं असे सर्व पदाधिकारी त्यांना समजून सांगितलं. ही एक सक्रिय टोळी आहे. पैसे घेऊन हे लोक या महायुतीच्या लोकांकडनं पैसे घेतात आणि प्रत्येक निवडणुकीला हे दुबार डुप्लिकेट नावं टाकून आणि मतदान करून घेतात. आणि आम्ही त्यांना सांगितलं की आम्ही तुम्हाला आमची सुद्धा यंत्रणा देतो की जेणेकरून हे नावं कट झाली पाहिजे. परंतु जिल्हाधिकारी साहेबांनी सांगितलं की तुम्ही तुमच्या तुमच्या बूथ लेवलला फॉर्म भरा. आमचं पाहिजे तसं समाधान झालेलं नाही. परत आम्ही विचार विनिमय करू. महाराष्ट्र निवडणूक आयोगाला आम्ही परत काही दिवसांमध्ये वेळ घेऊन निवेदन देणार आहोत. त्याच्यानंतर खासदार साहेबांच्या माध्यमातून दिल्लीला सुद्धा नाशिक जिल्ह्याचा हा जो प्रश्न आहे 3,53,000 आणि विधानसभेवाईज ज्या आकडेवारी आहेत, ज्या ज्या गोष्टी आहेत, बोगस, डुप्लिकेट, डबल नाव, कारण तुमचं आधार कार्ड डुप्लिकेट, दाखला डुप्लिकेट आणि एवढं करत असताना हे जर करत नसेल तर अभ्यासपूर्वक आणि लोकशाही मार्गाने आम्ही हे काम उभं करू आणि 100% राज्यात आणि दिल्लीत जाऊ.
आम्ही
मागच्या वेळेस देखील तुम्ही अशाच पद्धतीच्या याद्या घेऊन
किती नावं आढळून आलेल्या? दुबार किती नावं आहे?
दुबार पूर्ण 3,53,000 आहेत.
3.5 लाख, 53,000.
किती मतदारसंघामध्ये पूर्ण सांगा ना व्यवस्थित.
साधारणतः साधारणतः
चारी शहरातल्या चारी
पूर्व मतदारसंघात 1,13,000,
1,13,000 आहेत. त्याच्यानंतर
पश्चिमला 1,09,000
पश्चिमला 1.9 आहेत, देवळालीमध्ये 59 आहेत, मध्यमध्ये 71, असं 353 आहेत.
आणि मध्यमध्ये 71 आहे.
आणि त्या पद्धतीनं हे नाव डिलीट झालं पाहिजे याच्यासाठी आम्ही प्रयत्न करतो आहोत. परंतु ज्या पद्धतीनं सर्वच यांचं आहे, स्वायत्त संस्था यांच्या, निवडणूक आयोग यांचं, आणि म्हणून तरी पण आम्ही प्रयत्न सोडणार नाही.
आम्ही
या निवडणुका
आणि क्लिअर कट पेपर देऊन सुद्धा, सर्व पुरावे देऊन सुद्धा आमच्या नाव नाही नोंदले गेले आमच्या अनेक नागरिकांचे, लोकांचे फॅक्ट आम्ही बोललेलो आहोत.
आमचे नाव आणि या संदर्भात आमचं पिटिशन सुद्धा माननीय उच्च न्यायालयात पेंडिंग आहे,
दाखल.
तुम्हाला आता काय आश्वासन हे भेटलेलं आहे?
दाखल आहे दुबार नावाच्या संदर्भात.
यामध्ये जर किती दिवसाचं तुम्ही काय अल्टिमेटम दिला आहे का? त्यानंतर
नाही,
कारण मागच्या काळात पण
पुढच्या भूमिका काय
नाही.
तुम्ही अशाच पद्धतीच्या याद्या घेऊन कलेक्टरांना
राहणार? मागच्या वेळी पण.
जिल्हा अधिकारी साहेबांनी सांगितलं की तुम्ही प्रत्येक विधानसभेच्या तिथल्या प्रमुख पदाधिकारी जो आहे त्यांच्याकडे, त्यांचा अधिकारी त्यांच्याकडे द्या.
निवेदन दिलं होतं.
मी जिल्हाधिकारी म्हणून त्यांना आदेशित करतो आणि हे फिल्टर लावून कसे डिलीट करता येईल याचा प्रयत्न करतो.